आपण नुसतं त्यांच्यावर टीका करण्यासाठी इथे जमलेलो नाही आपल्याला एक तीन पदरी कार्यक्रम घ्यायचा सेवा सन्मान आणि स्वाभिमान सेवा मायबाप जनतेची सन्मान शेतकऱ्याचा कष्ट करणाऱ्यांचा महिलांचा आणि शेतकऱ्यांचा आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा आणखीन एक कार्यक्रम मी तुम्हाला शब्द देते हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण कारण सत्तेत आल्यावर आपण काय लोकांसाठी करणार मी तुम्हाला सांगते आपला पहिल्यांदा पहिला आपला जेव्हा मुख्यमंत्री होईल महाविकास आघाडीचा ती पहिली सही महिलांसाठी अंगणवाडी सेविकेचे करेल पण पहिला सही जो करेल चेकवर ती ह्या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण त्यानंतर महिला सुरक्षितता आता तुम्ही म्हणा कशी करणार आर आर आबा आपल्यात नाही पण आर आर असताना आणि देशमुख साहेब असताना डिपार्टमेंट आपल्याकडे होतं या राज्यातल्या प्रत्येक आईला तिचा मुलगा किंवा मुलगी जेव्हा जा बाहेर जाते ना तिला काळजी वाटते परत येतात का नाही येतात का नाही मी तुम्हाला ती त्यांची पगली गॅरंटी नाही हा सुप्रिया सुळेचा शब्द आहे हा मराठी स्वाभिमानी मुलीचा शब्द आहे ही काय गॅरंटी बिरंटी नाही कारण का गॅरंटीला पिरियड असतो शब्दाला आयुष्यभर किंमत असते ती गॅरंटीला एक्सपायरी डेट असतो ना तीन वर्षाची दीड वर्षाची पाच वर्षाची त्यामुळे आपण गॅरंटीवाले नाही आपण शब्दाला पक्केवाले आहोत या राज्यातली पोलीस यंत्रणा जशी आबांच्या काळात आणि देशमुख साहेबांच्या काळात चालली तशीच चालेल आणि महिला सुरक्षितता हा तुमच्या आणि माझ्या सरकारचा सगळ्यात मोठा कार्यक्रम असेल त्यानंतर बचत गट काही तुम्ही बसलाय तिकडे या राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तालुक्यात बचत गटाचं एक दुकान जे तुमच्या मालकीचं असेल ते काढलं जाईल आणि बचत गटातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला तिकडे तिचं सामान ठेवता येईल त्याचा पूर्ण कार्यक्रम आम्ही केलेला आहे त्यानंतर मी, त्यान मी विकासाच्या विरोधात नाही मला मेट्रो प्रिय आहे पण मला मेट्रोपेक्षा या राज्यातली एसटी जास्त प्रिय आहे फक्त पुण्याच्या मेट्रोसाठी अठरा हजार कोटी रुपयाचा खर्च झाला जर महाराष्ट्रातली एस टी ठीक करायची असेल तर एक हजार कोटी रुपयात काम होतंय तर मेट्रो करायची का एस टी करायचंय तुम्ही मला सांगा त्यामुळे पूर्ण एस टी एक वर्षाच्या आत सरकार आल्यावर एक वर्षाच्या आत या राज्यातला सगळा पब्लिक ट्रान्सपोर्ट आम्ही पूर्णपणे चकाचक करू आणि अजितदादांना कधीही परत फाटकी एस टीचा फोटो दाखवायला मी देणार नाही ती वेळच त्यांच्यावर आणणार नाही हा शब्द आहे मला तुम्हाला त्याच्यानंतर शाळा प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेला एक जूनला शाळा सुरू होते प्रत्येक शाळेच्या दिवशी एकही मंत्री आमदार खासदार हा इथे तिथे फिरत बसणार नाही तो त्याच्या मतदारसंघात असेल तिथला कलेक्टर तलाठी बी ओ सगळे फील्डवर असतील आणि या राज्यातलं एकही मूल हे शाळेच्या बाहेर असणार नाही एक जूनला प्रत्येक मूल त्याच्यासाठी सगळी यंत्रणा सरकारची उभी राहील सगळी यंत्रणा त्यामुळे शाळा आणि आरोग्य आज महाराष्ट्रात बघताय अनेक ठिकाणी औषधाचा तुटवता आहे तसं एकही पी एच सी असणार नाही आणि राजेश टोपेंनी मला राजेश भैयाचा सार्थ अभिमान आहे कारण का कोविडच्या काळात या राज्यात नाही देशात सगळ्यात चांगलं चा कोविडचं चा काम कोणी केलं हे मी म्हणत नाहीये केंद्र सरकार म्हणते ते राजेश भाई आहेत त्यामुळे आरोग्य आणि एम आय डी सी आज रोहित नाही आहे तो परदेशी गेला बायका पोरांदोरे इलाच रात्री पण एम आय डी सीसाठी साठी सगळ्यात जास्त आंदोलन आज अनेक ठिकाणी होतात रोहितसासाठी पण आहे त्याची पण मागणी आहे प्रत्येक मतदारसंघात असं कधीही लॉप्टयडेड होणार नाही की इकडे जास्त आणि तिकडे जास्त प्रत्येक तालुक्यामध्ये शिस्तबद्ध आपण इन्व्हेस्टमेंट करू हाही मला तुम्हाला शब्द द्यायचा आहे